किती आता हे चोवीस संपूर्ण त्याच काय झालं की दादांचा मला दहा तारखेला फोन आलेला आणि काय झालं माझा अनुभव छान होता म्हणून असं त्यांनी फोन करत होते माझ्या एका नंदेच कार्यक्रम होता वर्ष शिंदेचा सासूबाईंचा त्यामुळे मला दादांना बोलता आलं नाही दुसऱ्या नंबरवर केलं खेळता त्यामुळं फक्त दादांचा आवाज आला हॅलो ताई म्हटलेला गाडीवरती जरा रस्ते खेड्यात जरा हे होते म्हणून मी हाँ. तो पण बंद केला दादांना दा म्हणलं ऐकायला काही येत नाही नंतर आणि मग काय झालं त्या दिवशी मग आम्ही कार्यक्रम संपल्यानंतर त्यांची आई भेटल्या तिथं त्यांचं माहेर आहे मणीराजुरी त्यांच्या वगैरे घरी गेले मोठ्या स्वामी समर्थांचा फोटो बघितला अगदी प्रसुद्धा त्यांच्या घरी हो मग हो अर्चना ताईंच्या पण माहेरी खूप छान म्हणजे त्यांना पण भरपूर प्रचिती आल्यामुळे त्यांनी आता स्वामी ची सेवा भरपूर करतात जाऊन वगैरे आले मग अकरा तारखेला काय झालं सकाळी मी दादांना फोन केला म्हणजे काल तुम्ही फोन केला मला काही म्हणजे भेटलं नाही बोलायला आणि कशासाठी केलं तर दादा म्हटले तुझा अनुभव छान झाला पाठीमागचा आणि तुला सांगायला साठी फोन केला होता अच्छा अच्छा हा दादांना म्हटलं माझी आज अनिवर्सरी आहे वाढदिवस आणि तुमचा आशीर्वाद मला पाहिजे होता म्हणून मी तुम्हाला फोन केला दादा म्हणले छान सुखाने संस्कार करा माझा पाठी म्हणजे तुझ्या पाठीशी माझा आशीर्वाद आहे वगैरे असं झालं आणि काही झालं असं की माझ्या अनिव्हर्सरी बद्दल मी एक उखाणा घेते आणि सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यात करोली माझं गाव आणि राजेश पाटलांचं नाव घेते स्वामी सेवेत माझं नाव वा काय सुंदर आणि झालं असं की मला त्या दिवशी मग असं वाटलं की स्वामींना मी सकाळपासूनच म्हणत होते मला आज कुणाच्या तरी स्वरूपात मला तुमचा आशीर्वाद हवाय आणि मग मी जरा बेचेन होते कार्यक्रमाला जायचं वगैरे हो, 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 मग माझ्या बहिणी मोठ्या बहिणींच्या घरी एक कार्यक्रम होता वर्ष श्रद्धाचा सा त्यांच्या सासूबाईंचा आणि तो त्यांच्या मोठ्या दिरांच्या घरी होता झाला असं की मला वाटत होतं माझ्या सगळ्यां मिळून असं घरातून निघताना वाटत होत की तिथेच कार्यक्रम व्हावा पण मोठ्या घरी असल्यामुळे तो करता नाही आला माझी जरा मनात हुरहुर होतीच की बाबा आई वगैरे सगळे आले की त्यांचा आशीर्वाद मिळावा म्हणून सुलते होते भाऊ होत्या बहिणी होत्या मग अशक्य असं झालं की शक्य केलं ते स्वामींनी कार्यक्रम संपला जेवण वगैरे झालं आणि आम्ही घरी निघालो घरी निघाल्यानंतर काय झालं आम्ही अर्ध्या वाटत अर्धा किलोमीटर आलो तरी मोठी बहीण म्हणत होती की जरा आमच्या आईची पंचाहत्तरावा आणि चुलत्यांचा वा वाढदिवस साजरा करणार एक जूनला मग त्याच्याबद्दल जरा थोडस खरेदी वगैरे करायची होती साड्या वगैरे आपल्या आपल्या मनासारख्या काय म्हणत होती बहीण आमची तर ह्यांनी म्हटले की वेळ नाही आणि घरी पण दहा पंधरा लोकांचं नियोजन होतं अॅनिवर्सरीच आमचे साजरे वगैरे ते करायच होतं संध्याकाळी माझी छोटी ननंद वगैरे सगळी येणार होते मग त्यामुळे आम्ही तिथून निघालो आणि थोडे एक अर्धा किलोमीटर अंतरावर आलो आल्यानंतर मला स्वामींनी बघा कसं हे केलं की अर्धा किलोमीटर एक नंदेचं घर होतं तिथं आम्ही थोडा वेळ थांबलो पाणी प्यायसाठी हा वाटेलच घर होतं तिथं थांबलो आणि तिथं माझ्या छोट्या बहिणीचा फोन आला तरी तुझ्या वाढदिवसासाठी आम्ही केक आणला होता आणि तू लगेच निघून गेलीस आणि आपण इथेच म्हणजे हा आणि तू तेवढा केक नेले आणि त्यांनी काय केलं आम्ही निघालो म्हणून तो केक काटला थोडे थोडे असे हे छोटे छोटे तुकडे करून एका छोट्या छोट्या बाउलमध्ये भरून आम्हाला आपलं दिलं जिकड तिकडं बहिणी आम्ही सहा जणी होतो त्यामुळं तो केक थोडा थोडा केला हा पण माझं मत होतं की तिथंच तो केक कापायचा होता मी काहीच बोलले नाही त्यांना आणि झाला असं की मी मोठ्या बहिणीच्या घरी आमच्या स्वामी समर्थांची छान मूर्ती आहे तिथं मी दोन फेटे शिवून नेले होते मी तुम्हाला फेटे टाकले होते मग त्यातले मी दोन फेटे घेऊन गेले होते स्वामींना बसतायत का म्हणून पण ते पण बहिणीकडे देऊन ठेवले होते त्यामुळे तेही घालता नाहीत आले स्वामींना स्वामींना मी मनापासूनच म्हटलं स्वामी फेटते तर तुम्हाला शिवल्यात बसतात का मी विचारत होते त्यांना आणि ताईंच्या घरी गेल्यावर मला स्वामींच दर्शन झालं ओ... आणि असा योगायोग झाला की तो केक घेऊन आम्ही घरी घरातून बाहेर पडत होतो छोटे छोटे तुकडे केलेले तो केक आणि माझ्या दोन तीन नंबरची बहीण एक शिक्षिका आहे तिच्या काय मनात आलं काय माहिती हाँ. किती म्हणजे थांब जाऊ नकोस आपण दुसरा नवीन केक आणूया आन आणि तुझी अॅनिव्हर्सरी साजरी करूया मला स्वामी तिथं <laughs> ते अॅनिव्हर्सरी साजरी करायला म्हणजे हे दिलं म्हणजे जे माझ्या म्हणण्याप्रमाणे ते सगळं तिथं झालं बघा स्वामी कशी इच्छा पूर्ण करून राहतो आता वाटते ना जे शक्य नसते ते तिथं शक्य झालं तो ती प्रच मला त्या दिवशी आली आणि मला आईचं चुलत्यांचं वगैरे दर्शन म्हणून मला स्वामी म्हणजे तिथं कोणाच्या तरी स्वरूपात मला दर्शन द्या तर तो, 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 तो आनंद मला तिथे घेता आला हा आणि झाला असं की संध्याकाळी मग आम्ही घरी आलो वगैरे मग माझे नंद वगैरे त्याने आणि केक आणला त्या दिवशी ते मदर डे हो मदर डे होता आईसाठी पण तो केक आणला अकरा तारखेला मदर डे होता झाला की तर चोवीस वर्ष झाली पूर्ण वाढदिवसाला माझे सासरे कधी आमच्या घरी आले नव्हते म्हणजे त्यांना ऍनिव्हर्सरी हा प्रकार काही आवडत नव्हता अच्छा अच्छा हा आणि माझे दोन्ही सासरे सगळं कुटुंब बिटुंब सगळे आम्ही एकत्र येऊन आम्ही संध्याकाळी पण अनिवर्सरी डबल केली अरे वा स्वामींवर मला म्हणजे माझं कुटुंब जवळ आलं बरेच म्हणजे आता असं अनुभव आलाय की म्हणजे आपल्याला ज्यांना थोडं थोडं नातेवाईक पण आपलं म्हणजे बदल झालाय त्यांच्यात होणार त्यांना हो होणार कौतुक होत राहील बघा ताई हा हा आणि काय झालं तुमचाही फोन आणला आणि त्या दिवशी आपण दोघी ऑनलाईन बोलत होतो मला काही वेळ नाही मला तुमच्याशी बोलायचंय पण मी चालले कार्यक्रमाला हो त्या दिवशी तुम्ही ऑनलाईन होताच माझं एक फळ फक्त झालं की तुम्हाला आशीर्वाद मागायचे राहून गेले मी आहे स्वामींचा आशीर्वाद आहे म्हणजे सगळ्यांचाच येत आहे तुमच्या हो हो आणि तुम्ही पण भेटलात आणि युट्यूब चॅनलवर आम्हाला मिळालं तुमच्यामुळं तुम्ही चॅनल मुळे आहात आम्हाला वरचीवर फोन करून आमचे म्हणजे जे आम्ही शेअर करतायत त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आता इकडे वीस तारखेला मी इकडे चालली औरंगाबाद संभाजीनगर आहे ना बरं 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 बर तिकडे त्यांनी सत्कार ठेवलाय बर दिंडोरी प्रणित सगळं तिथे आहे ना बर बर, बर, बर तुम्हाला अभिनंदन हो तुमचा सत्कार होतोय तुमची भेट होऊ द्या लवकरच आम्हाला जरा तुमचा आशीर्वाद मिळू दे आता रिटायर झाली ना की मला यायच सगळ्या मठांचे दर्शन घ्यायचेच हो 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 तुमच्यामुळे आम्हाला तुमच्या सोबत हो आपण येऊच एकत्र हो ते मुळे पण अर्चना ताईंमुळे दादा भेटले दादांचाही आशीर्वाद भेटला आम्हाला दादांनी मला इतकं बोलून असं बव वाटलं ना की असं एखाद वडिलांचं आपल्याला कसं हे होतं की नाही काहीतरी अडचण नाही की मी फोन करते हा दादा समजून सांगतात मग मला एका वडीलधाराप्रमाणे असं वाटतं नाही दादा आणि इतकं त्यांच्या बोलण्यात प्रेम आपुलकी छान आहे दादांनी एवढ्या शुभेच्छा दिल्या ना अजून काय पाहिजे आपल्याला हो हो हो, तो, तो तो हो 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 दादांचं होतं बोललं सारखं वरचेवर हो हो छान छान आहेत दादा पण तुम्ही पण छान कुटुंब आणि एक तुम्ही अहमदनगरच्या तईनला माझा नंबर दिलेला ओ हो वापर त्यांचे वा हो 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 ते काय झालं त्यांचा नंबर आला त्या पाहुण्या लागल्या हो। त्यांचं पण धन्यवाद त्यांनी एवढ्या लांबून आम्हाला स्वामी सेवक म्हणजे त्याही मिळाल्या म्हणजे कोणाकडून कसं मिळालं बघा इथून एवढ्या लांबून म्हणजे स्वामी सेवा म्हणजे हो ताईनी काय केलं परवा फोन केलेला मला म्हटलं मी सुनीता ताईनकडं ताई तुमचा नंबर घेतला मला अर्चना ताईंचा नंबर हवाय मग म्हटलं ताई तुमची ओळख काय वगैरे असं तर म्हटलं मी अहमदनगरचे आहे माझे पाहुणे करोलीत वगैरे आहेत आणि माझ्या भावाला दादांना भेटायचंय आणि दादा ज्या वेळेला येतील तेव्हा म्हणजे भेटतील का म्हटलं आम्ही आता अनुभव मध्ये शेअर केले म्हटलं ना दादा येणारच आहेत म्हटलं फक्त तारीख इकडं तिकडं होईल आणि आल्यानंतर तुम्ही या दादा म्हणजे तुमच्या भैयाला पण येऊ द्या स्वामी ही सेवा आपल्याला करायची स्वामी आपल्यासाठी करत म्हणून आपण स्वामींसाठी केलं पाहिजे आणि मला एवढंच सांगायचं आहे की ज्यांच्या अडचणी आहेत त्यांना आम्ही सेवा द्यायचं म्हणजे प्रयत्न करतोय भेटवण्याचा पण प्रयत्न करतोय दादांना हो हो चालेल पण म्हणजे सॉरी की मी तुमच्या बिना परमिशनने मी त्यांना नंबर दिला नाही नाही काही काही खूप छान वाटलं ताई म्हणूनच म्हटलं द्यायला हरकत नाही ना आपल्याला तेवढे स्वामी सेवक भेटतील आपल्याकडनं सेवा तेवढी चांगली त्यांनी कसं त्यांना ते काहीतरी ओळख वाटली असेल म्हणूनच त्यांनी हे केलं नाही का ताई मी शेअर करते हा हा चालेल अच्छा to समझ में आता है हो